कन्सेप्ट आपण GS1 मध्ये वापरू शकतो, GS2 मध्ये वापरू शकतो, GS3 मध्ये वापरू शकतो आणि आता इथिक्समध्ये पण आपण बघतोय आणि इव्हन essay पण वापरू शकतो. सो वायडर ॲप्लिकेबिलिटी असलेल्या गोष्टी, सो अशा गोष्टींना नीट लक्षात घेतलं पाहिजे. काय वाटतं बरं आकलनावरचा कर, cognitive tax? तर मला सांगा, गरीब माणसांना भारतामध्ये कर भरावा लागतो का? शेतकरी आहेत, गरीब आहेत, खूपच उत्पन्न कमी आहे, अशा लोकांना कर भरावा लागतो का? नाही भरावा लागत, बरोबर. पण ही कॉग्निटिव्ह टॅक्सची कन्सेप्ट सांगते की गरिबांवरती सतत एक इनविजिबल टॅक्स डॉमिनेट करत असतो. सो आकलनावरील करचं पहिलं वैशिष्ट्य, it is invisible. तो काय असतो? अदृश्य असा एक कर आहे जो दिसत नाही पण गरिबांना, पुअर पीपलला अफेक्ट करतो. वर्ल्ड बँकनी, जागतिक बँक जी आहे, त्यांनी त्यांच्या अभ्यासातून ही संकल्पना दिली होती. त्यांनी काय केलं होतं, भारतातील काही शेतकऱ्यांचा अभ्यास केला. बिफोर सोईंग, लागवड होण्याच्या आधी शेतकऱ्यांची IQ taste करण्यात आली. कधी? बिफोर सोईंग, लागवडी पूर्व. काय चेक केलंय? IQ. त्यांना प्रश्न चेक. काही दिवसांनी, काही महिन्यांनी आफ्टर हार्वेस्ट, म्हणजेच काय, कापणी झाल्यानंतर त्यांना प्रश्न विचारलेले आहेत आणि त्यांचा IQ check केलाय. मला सांगा की कोणत्या केसमध्ये त्यांचा IQ जास्त असेल? कुठे जास्त असेल? कुठे असेल? लागवडी म्हणजे इथे बिफोर सोईंग की आफ्टर हार्वेस्ट, कापणीनंतर?
नंतर. लागवडीपूर्वी. लागवडीपूर्वी.
लागवडीपूर्वी म्हणजे मी शेतामध्ये काही टाकायच्या आधी, बरोबर ना?
हो.
का बरं?
कारण शेतकरी विचार करून पेरणी करणार की ह्या ह्या टायमिंगला पीक निघणार, तर त्याला भाव कसा मिळेल, काय मिळेल, त्याचं उत्पन्न किती निघेल.
बर, काय वाटतं तुम्हाला? लागवडीनंतर का?
उत्पन्न आणि मिळणारा भाव.
लागवडीपूर्वी का?
पूर्ण प्लॅनिंग करावं लागेल.
प्लॅनिंग करावं लागेल, डोकं वापरावं लागेल, बरोबर. बरं, तुम्ही परीक्षेच्या आधी तुमचा IQ जास्त असतो की परीक्षा झाल्यावर?
बरं, परीक्षा झाल्यानंतर असा एक सूर असतो ना, अरे हे माहित होतं आणि चुकलं का बरं असं? कारण परीक्षा देत असताना टेन्शनमध्ये असतो आपण, खूप बऱ्याच गोष्टी आपल्या डोक्यामध्ये चालत असतात, ताण असतो. Cognitive tax ते टेन्शन, तो ताण दाखवतो. जेव्हा ताण इतक्या लेवलला जातो त्यावेळेला मला आकलनच करणं, कॉग्निशनच करणं अवघड होऊन जातं. बिफोर सोईंग त्याच्यासमोर प्रश्न काय आहेत? पाऊस नीट पडेल का, बियाणं चांगली भेटतील का, मजूर वेळेवर भेटतील का, कमी ह्याच्यामध्ये प्रोडक्शनमध्ये हे सगळं होईल का? आफ्टर सोईंग त्याला, आफ्टर हार्वेस्ट त्याला आता कळलं की एवढं एवढं पीक आलेलं आहे, आता मी मेंटली रिलॅक्स आहे, त्यावेळेला माझं कॉग्निशन काय असणार आहे? बेटर असणार आहे. सो आफ्टर हार्वेस्ट, कापणीनंतर IQ वाढलेला दिसला. सिंपल आहे ना. परीक्षेच्या आधी आपण समजा अभ्यासात खूप दंगा होता आणि कुणी विचारलं आपल्याला आयुष्याविषयीचे फिलॉसॉफीचे प्रश्न, तर ते डील करता येतील का आपल्याला? नाही येणार ना, कारण तेव्हा आपण एकाच वेळेला बऱ्याच गोष्टी फेस करतोय. त्याला आता कळलंय की आपल्याला एवढं पीक आलंय म्हटल्यावरती काही उत्पन्न मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आता गरिबांच्या दृष्टीने विचार करा, कोविडमध्ये जेव्हा ते मजूर माघारी जात होते, रिव्हर्स मायग्रेशन करत होते, त्यावेळेला मला प्रश्न पडतो की अरे का बरोबर त्यांना तिथं थांबता येत नाहीये का? मी घरात टीव्ही समोर बघून विचार करतोय की अक्कल आहे की नाही तिथंच थांबायचं सोडून. सो हा जो लॉंग टर्मचा विचार आहे ना की मला चालत जाऊन माझं काय होईल, मी रस्त्यात जाऊन मरेल का, त्या जमलोला तो विचार करण्याचा स्कोपच नव्हता, कारण हा cognitive tax होता. So cognitive tax hampers your ability to look beyond some, म्हणजे तो लॉंग टर्मचा विचार करताय, लॉंग टर्मचं प्लॅनिंग करताय, हे कॉग्निटिव्ह टॅक्समुळे शक्य होत नाही. आता समजा तुम्ही ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर काय गेलात, जस्ट बिफोर सोईंग बेटी बचाव बेटी पढाव शेतकऱ्याला समजवायला गेलात, ऐकून घेईल का? ॲटिट्यूड तो पॉझिटिव्ह असणार आहे का ह्या सगळ्याविषयी? तर माझे आयुष्यातले प्रॉब्लेम एवढे आहेत की बेटी बचाव बेटी पढाव हे मुलं बाळ झालीच कशाला, असा प्रश्न मला आहे. त्यावेळेला तुम्ही मला हे सांगायला आला. आता लक्षात घ्या, आफ्टर हार्वेस्ट मी गेलोय आणि मी म्हटलं बेटी बचाव बेटी पढाव, कुठं ऍक्सेप्टन्स वाढेल? इथे ऍक्सेप्टन्स वाढेल. सो ॲटिट्यूड कसा फॉर्म होतो, कुठल्या कंडिशनमध्ये तुम्ही कशा प्रकारे अपील करायला पाहिजे समोरच्या व्यक्तीला, हे कधी कळेल? जेव्हा तुम्हाला ॲटिट्यूड ही कन्सेप्ट कळेल. आलं का लक्षात? सो cognitive tax कळलंय. सो असा अदृश्य किंवा इनविजिबल टॅक्स जो पुअर पीपलला त्यांच्या सतत, बघा माझ्या डोक्यावरती ताण असेल की आज रात्री जेवायचं कसं करायचं, उद्या मला रोजगार मिळणार का, त्यावेळेला मी लॉंग टर्मचं प्लॅनिंग करू शकतो का किंवा लॉंग टर्मचं काही विजन ठेवू शकतो का? तर ते ठेवू शकत नाही. क्लिअर आहे इथपर्यंत?
सो मला एक ह्यामधून पॉईंट काय हायलाईट करायचा आहे, ॲटिट्यूडची ॲप्लिकेबिलिटी खूप असल्यामुळे आपल्याला केस स्टडीमध्ये किंवा ओव्हरऑल आपल्या आन्सर्समध्ये ॲटिट्यूड हा पॉईंट सतत वापरता येण्यासारखा आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. ठीक आहे, इथपर्यंत काही डाऊट?